नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र दिनासाठी सुंदर अशा 10 मराठी चारोळ्या म्हणजेच शुभेच्छा संदेश बघणार आहोत. ह्या चारोळ्या अतिशय सोप्या व युनिक आहेत. या चारोळ्यांचा उपयोग तुम्ही तुमच्या निबंधामध्ये तसेच भाषणामध्ये करून ते आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, माझा माझा महाराष्ट्र माझा, माझा माझा महाराष्ट्र माझा, मनोमनी वसला शिवाजी राजा, वंदितो या भगव्या ध्वजा, गरजतो गरजतो महाराष्ट्र माझा, गरजतो गरजतो महाराष्ट्र माझा. दुसरी चारोळी आहे, भीती ना आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, भीती ना आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानांच्या सुलतानीला जवाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. तिसरी चारोळी आहे, दगड झालो ना तर सह्याद्रीचा होईल, दगड झालो ना तर सह्याद्रीचा होईल, माती झालो तर महाराष्ट्राची होईल, तलवार झालो ना तर भवानी मातेची होईल, आणि मानव जन्म मिळाला तर महाराष्ट्रातच पुन्हा जन्माला येईल, तर महाराष्ट्रातच पुन्हा जन्माला येईल. चौथी चारोळी आहे, उत्सव हा बलिदानाचा असा साजरा करावा, उत्सव हा बलिदानाचा असा साजरा करावा, जय जयकार तयांचा आसमंती गरजावा, सांडिले रुधिर ज्यांनी महाराष्ट्रासाठी, जन्म तयांचा फिरोनी महाराष्ट्र देशीच व्हावा, जन्म त्यांचा फिरोनी महाराष्ट्र देशीच व्हावा. पाचवी चारोळी आहे, सह्याद्रीच्या कडा गर्जुनी गाती तुझे गुणगान, सह्याद्रीच्या कडा गर्जुनी गाती तुझे गुणगान, सागराच्या अरबी लाटा तुलाच देती रे मान, खास तुझी ही वीर माती, खास तुझी ही भाषा, नाव तुझे ठाव जगा, जय महाराष्ट्र देशा, जय महाराष्ट्र देशा. सहावी चारोळी आहे, लाख संकटे आली तरीही ना कधी मानली हार, अन्यायाविरोधी सदा उभा तू तारणहार, शौर्य धैर्याच्या बळावर उधळल्या दाही दिशा, नाव तुझे ठाव जगा, जय महाराष्ट्र देशा, जय महाराष्ट्र देशा. सातवी चारोळी आहे, महाराष्ट्राचा परिचय संस्कृतीने घडावा, महाराष्ट्राचा परिचय संस्कृतीने घडावा, मराठीचा पडघम कर्तृत्वाने वाजावा, मराठीचा पडघम कर्तृत्वाने वाजावा. आठवी चारोळी आहे, गीत मराठ्यांचे श्रवणीमुखी असो, गीत मराठ्यांचे श्रवणीमुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृती ही जेथे अंतरी ठसो, वचनी लेखनी ही मराठी दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी वसो, देह पडो सत्कारणी ही असे स्पृहा, प्रिय आमचा एक महाराष्ट्र देश हा.
नववी चारोळी आहे, पठार पर्वत डोंगर रांगा, पठार पर्वत डोंगर रांगा, उंच उंच महाराष्ट्र, हिरवाईने हिरवा नटला कंच कंच महाराष्ट्र. तलाव निर्झर समुद्र सरिता खोल खोल महाराष्ट्र, समृद्ध राज्य हे अभिमानाने बोल बोल महाराष्ट्र, अभिमानाने बोल बोल महाराष्ट्र. आणि शेवटची म्हणजे दहावी चारोळी आहे, होऊनी हर्षित गातो आम्ही थोरवी महाराष्ट्राची, होऊनी हर्षित गातो आम्ही थोरवी महाराष्ट्राची, नमन तुझला करीतो आम्ही तू पवित्र भूमी संतांची, तू पवित्र भूमी संतांची. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.